अवैध मद्य घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा चित्तथरारक पाठलाग करताना राज्य उत्पादन शुल्कच्या स्कॉर्पिओ वाहनाचा अपघात झाल्याची घटना चांदवड मनमाड रोडवरील टोल नाक्याजवळ घडली आहे. हा अपघात रात्री 2च्या सुमारास घडला असून यात राज्य उत्पादन शुल्क विभागाचे चालक कैलास कसबे यांचा जागीच मृत्यू झालाय. तर जखमींमध्ये दोन पोलीस कर्मचाऱ्यासह राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या एकाचा समावेश आहे. दोनही पोलीस कर्मचारी हे लासलगाव पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत. शशिकांत निकम व अरुण डोंगरे अशी जखमींची नावे आहेत. MH 15 HM 8859 या वाहनाचा घोटी, नाशिक, निफाड, लासलगाव, चांदवडपर्यंत पाठलाग करत असताना राज्य उत्पादन शुल्कच्या स्कॉर्पिओ वाहनाला चांदवड मनमाड रोडवरील टोलनाक्याच्या पुढे क्रेटा कारने कट मारल्याने स्कॉर्पिओ वाहन रोडच्या कडेला नाल्यात जाऊन पुढे शेतात 3 ते 4 पलट्या मारल्या. घटना घडल्यानंतर जखमींना त्वरित नाशिक येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस प्रमुख देशमाने, अप्पर पोलीस निरीक्षक मालेगाव अनिकेत भारती तसेच मनमाड विभागीय पोलीस अधिकारी महाजन यांनी घटनास्थळी भेट देत दोषींवर कडक कारवाई करणार असल्याचे महाराष्ट्र माझाचे सुनील सोनवणे यांच्याशी बोलताना सांगितले.
ठीक आहे.
काल रात्री चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभाग नाशिक यांच्या भरारी पथकाला एका काळ्या कलरच्या क्रेटा वाहनामध्ये सिल्वासा इथून गाडीमध्ये बेकायदेशीर दारू भरलेली आहे आणि ती पुढे नवसारी गुजरात राज्यामध्ये घेऊन जाणार आहे अशी माहिती मिळाल्यावरून राज्य उत्पादन शुल्काच्या भरारी पथकाने नाशिक शहरापासून त्याचा पाठलाग सुरू केला होता. त्या पाठलाग करत असताना नाशिक शहरातील द्वारका सर्कल आणि गरवारे पॉईंट या ठिकाणी त्यांनी सापळा देखील लावला होता. पण त्याची कुणबुण लागल्यावरून सदर काळी क्रेटा वाहन निफाडच्या दिशेने निघून गेले, पळून गेले आणि त्याचा पाठलाग त्या विभागाच्या भरारी पथकाने पुढे सुरू ठेवला होता. दरम्यान त्यांनी पोलिसांना देखील मदत मागितली होती. पुढे सदर काळे क्रेटा वाहन लासलगाव शहराबाहेरील रेल्वे गेटला आले असताना तिथे देखील त्याला पकडण्यासाठी भरारी पथकाच्या स्कॉर्पिओ वाहनातील दोन अंमलदार खाली उतरून वाहनाच्या दिशेने झेपावले असता सदर वाहन पुढे निघून गेले आणि तिथे पूर्वीपासून हजर असलेले दोन पोलीस अंमलदार सदर स्कॉर्पिओ वाहनामध्ये बसले. आता अशा प्रकारे स्कॉर्पिओ वाहनामध्ये दोन राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अंमलदार आणि दोन पोलीस अंमलदार असे चार लोकांनी पुन्हा तो काळ्या क्रेटा वाहनाचा पाठलाग पुढे सुरू ठेवला होता. चांदवड शहरापासून मनमाडच्या दिशेने 8 किलोमीटरला हरनुल या गाव शिवारातील एका ठिकाणी आल्यानंतर सदर स्कॉर्पिओ वाहनाने या काळ्या क्रेटा वाहनाला डाव्या बाजूने ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला असताना काळ्या क्रेटा वाहनाने सदर स्कॉर्पिओ वाहनाला डाव्या बाजूला धडक दिली, धक्का मारला आणि सदर हे स्कॉर्पिओ वाहन हे रोडच्या खाली जाऊन अपघातग्रस्त झाले. सदर क्रेटा वाहन तिथून पुढे पळून गेलेले आहे आणि या अपघातग्रस्त वाहनातील, स्कॉर्पिओ वाहनातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचा चालक तो जागीच मयत झालेला आहे. इतर 3 अंमलदार हे जखमी झालेले आहेत. त्यांच्या जखमांच्या अनुषंगाने नजीकच्या दवाखान्यामध्ये त्यांच्यावर उपचार चालू आहेत. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार त्यांची तब्येत आता एकदम स्थिर आहे आणि सदर पळून गेलेल्या काळ्या क्रेटा वाहनाच्या अनुषंगानं आत्तापर्यंत झालेल्या तपासाच्या अनुषंगानं वाहनाचा क्रमांक असेल, वाहन कोणाच्या मालकीचं आहे आणि नेमके आरोपी कोण आहेत याच्या माहितीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत. लवकरच आम्ही त्या आरोपींना देखील अटक देखील करणार आहोत. सदर प्रकरणाच्या अनुषंगाने चांदवड पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता या नवीन कायद्यानुसार खून, खुनाचा प्रयत्न आणि इतर संबंधित कलमानुसार चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी कैलास वाघ हे करत आहेत.